सकल ब्राह्मण समाज नावाची जी संस्था आहे, जिच्या माध्यमातून सावेडीच्या भागामध्ये परशुराम भवन नावाची वास्तू बांधण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, परंतु मुळात ज्या संस्थेने ती मागणी केलेली आहे ती संस्था कुठेही रजिस्टर नसून त्यांनी घेतलेली जागा ही शासनाची असल्यामुळे त्यावर शासनाने कोणताही निर्णय त्यांना दिलेला नाही, त्यांना ती शासनाने पालिकेने दिलेली नाही. त्यांचं म्हणणं असं की आम्हाला मिळालेली आहे, परंतु असं कोणतीही कागदपत्रे ते उपलब्ध करून देत नाही. तसेच सदरची संस्था ही अस्तित्वातच नाही, तर ती कोणत्या हक्काने शासनाची जागा मागू शकते? जी जागा शासनाने कोणालाही आज तागायत दिली नाही त्याच्यावर ते हक्क सांगत असतील तर भारतीय नागरिक या नात्याने सर्व शासकीय जमिनी ज्या आहेत त्या 1 इंचाच्या भागाचा मालक प्रत्येक नागरिकांच्या मालकीची ती जागा आहे. जर शासनाला ती द्यायची असेल तर त्याचा तसा ठराव करून अधिकृतरित्या निवेदन करून शासन त्याच्यावर हरकती मागवतं, त्यानंतर तो निर्णय घेतला जातो. परंतु यामध्ये कोणत्याही कायद्याचं पालन केलेलं नाही दिसून येत आहे, धडधडीत दिसत आहे की हा गुन्हा झालेला आहे. त्यामुळे शासनाची फसवणूक, जनतेची फसवणूक ह्या सर्व संस्थेनी, काल्पनिक संस्थेनी, बेकायदेशीर संस्थेनी केलेली आहे असा माझा गंभीर आरोप आहे. हा काही कोणत्या समाजाचा किंवा कोणत्या जातीचा विषय नाही, हा समस्त जनतेचा आणि सरकारी मालकीचा विषय असल्यामुळे याच्या बाबतीत शासनाने पूर्णपणे कायदेशीर कारवाई करावी आणि संबंधितांना गुन्हेगारी स्वरूपामध्ये त्यांच्यावर फौजदारी खटले दाखल करावेत, जेणेकरून भविष्यामध्ये अशा अनैतिक आणि चुकीच्या गोष्टी कोणत्याही समाजाकडून, कोणत्याही व्यक्तीकडून घडणार नाही याची मी पूर्णपणे आपल्याला खात्री देऊ शकतो. तसेच हा विषय जो आहे हा अतिशय गंभीर आहे. अशा बऱ्याच संस्थांच्या बाबतीमध्ये नगर शहरामध्ये बरीच फसवणूक होत आहे असं मला कळालेलं आहे. आणि ह्या आत्ता परशुराम भवन असं कोणतंही भवन, धार्मिक भवन कोणत्याही शासनाच्या जागेवर बांधण्याची कायद्यानुसार परवानगी नसताना हा जो खोडसाळपणा झालेला आहे त्याबद्दल शासनाने कडक कारवाई करून संबंधितांवर गुन्हेगारी स्वरूपाची कलम नोंदवावी. ह्या बाबतची सगळी कागदपत्र माझ्याकडे उपलब्ध असून या बाबतीत आम्ही ही सगळी चॅरिटी कमिशनरांकडे आम्ही सबमिट केलेली आहे. ऑक्टोबरच्या मध्यास आमची त्या बाबतीत सुनावणी आहे. तरी जनतेने सरकारने या बाबतीमध्ये अतिशय बारकाईने समाजात घडत असलेल्या विचित्र आणि चुकीच्या आणि गुन्हेगारी स्वरूपाच्या घटनांकडे लक्ष द्यावे, जेणेकरून सुदृढ समाज आणि सुदृढ शासन व्यवस्था निर्माण होऊ शकते. सावेडी भागामधल्या त्या ठिकाणी तेथील समाजातल्या लोकांकडून कमीत कमी 7 ते 8 लाख रुपये गोळा केलेले आहेत. त्याचा कोणताही हिशोब हे द्यायला तयार नाहीत. अधिकृत नसल्यामुळे कशाचा त्याचा वापर आहे, कशाकरता गोळा केले, त्याचा कुठेही उल्लेख नाही. याचा अर्थ त्या समाजातल्या लोकांना लोक ठराविक जी मंडळी आहेत तीच त्या समाजाला बदनाम करीत आहेत. तर या बाबतीत समस्त ब्राह्मण समाजाने सुद्धा जागरूक राहून आपली बदनामी होऊ देऊ नये याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं त्यांना माझी अगदी आग्रहाची मागणी आहे. या बाबतीत सर्व समाजाने सुद्धा सावध भूमिका घेऊन आपली कार्यप्रणाली चालू ठेवावी.